राम राम मंडळी. <coughs> मी कांदा या पिकाच्या प्लॉटमध्ये इथं आलेलो आहे. सध्याच्या काळामध्ये ऑक्टोबर, सप्टेंबर, त्याच्यासोबतच ऑगस्ट या महिन्यामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचा जो काही पावसाळी कांदा आहे तर त्या पावसाळी कांद्याची लागवड झालेली आहे आणि मला भरपूर सारे शेतकरी विचारत असतात की नेमकं कोणती फवारणी आम्ही आमच्या कांदा पिकावरती करावी. <coughs> मित्रांनो, आज एकंदरीत हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर निश्चितच लागवडीपासून शेवटपर्यंतचं म्हणजे ज्या काही मेन 3 फवारण्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुमच्या प्रायोगिक म्हणजे तुमच्या पिकाच्या गरजेनुसार कदाचित तुम्हाला फवारणी मागं पुढेही करावी लागू शकते. मित्रांनो, तिसरी जी महत्त्वाची फवारणी असणार आहे तर ती डायरेक्ट तुमच्या कांदा पिकाच्या उत्पादनावरती तिथं इफेक्ट म्हणजेच कांदा पिकाचं उत्पादन तिथं कमी जास्त करू शकतं. त्याच्यामुळं पहिल्यापासून शेवटपर्यंत तिन्ही फवारणीचे जे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर ते पाहण्याचा प्रयत्न करा. हा एक व्हिडिओ तुमचं निश्चितच भविष्यामध्ये ज्या काही तुमच्या फवारणीवरती वायफट खर्च कधी कधी झालेला आपल्याला पाहायला मिळतो तर तो फवारणीचा वायफट खर्च टाळण्यासाठी त्याच्यासोबतच तुमच्या कांदा पिकाचं जे काही उत्पादन आहे तर ते वाढण्यासाठी हा व्हिडिओ तिथं फायद्याचा ठरू शकतो. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक फवारणी मी अशी सांगतोय जी तुमच्या कांदा पिकामध्ये सध्याच्या काळामध्ये जो काही पीळ रोग येतोय तर तो पीळ रोग स्टॉप करण्यासाठी आणि त्याच्यानंतर पहिली, दुसरी, तिसरी फवारणी सांगणार आहे. मित्रांनो, पीळ रोग का येतो तुमच्या कांदा पिकावरती याचा तुम्ही कधी विचार केलाय का? मित्रांनो, होतं काय, पावसाळ्यामध्ये जे काही पावसाचं पाणी आपल्याला कंटिन्यू चालू असल्याचं पाहायला मिळतं, जमिनीमध्ये कंटिन्यू ओलावा असतो, पावसाच्या पाण्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण असतं आणि त्याच्यासोबतच आपण जी खतं टाकतो तर त्याच्यामध्ये सुद्धा कधी कधी जास्तीत जास्त जर नायट्रोजनचं प्रमाण आपल्या पिकाला जर भेटलं तर कांद्याची जी पात आहे तर ती अशी सुळकी वाढते. मित्रांनो, कांद्याची पात आपल्याला जास्त वाढलेली पाहायला मिळते आणि त्याच्यानंतर ती गोलाकार होते. त्याला जो काही पीळ रोग किंवा भरपूर सारे शेतकरी जिलेबी रोग असं सुद्धा म्हणत असतात. तर या रोगाचं नियंत्रण करण्यासाठी मी तुम्हाला सगळ्यात अगोदर एक फवारणी सांगतो. मित्रांनो, या रोगाला स्टॉप करण्यासाठी आता जे पीळ रोगाने आपला कांदा खराब झालेला आहे तर तो तर काही चांगला होणार नाही, परंतु बाकीचे कांदे त्या रोगासारखे होऊ नये याच्यासाठी ही फवारणी आपल्याला घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, एक चांगलं बुरशीनाशक आपल्याला वापरायचं आहे. भरपूर सारे शेतकऱ्यांचे किंवा भरपूर साऱ्या दुकानदारांचे वेगवेगळे कॉम्बिनेशन आहे. मी माझं स्वतःचं एक कॉम्बिनेशन सांगतो, तुम्ही ही फवारणी तुमच्या कांदा पिकावरती करून पहा, निश्चितच तुमच्या कांद्याची जी काही पीळ रोगाची समस्या आहे तर ती स्टॉप झालेली आपल्याला पाहायला मिळेल. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला ॲमिस्टार टॉप या नावाचं बुरशीनाशक घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये ॲझोस्ट्रॉबिन आणि डायफेंकेनॉझॉल हा आपल्याला टेक्निकल घटक पाहायला मिळतो. जे ॲमिस्टार टॉप आहे तर त्याचं प्रमाण आपल्याला 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी वापरायचं आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो तुम्हाला एक विद्राव्य खत घ्यायचं आहे, 0050 या नावाचं जे विद्राव्य खत येतं ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त पोटॅश या अन्नद्रव्याची मात्रा आहे. जास्तीत जास्त पोटॅश तुमच्या कांदा पिकाला जर भेटला तर कांद्याची मान आपल्याला थोडीफार जाड होण्यासाठी, त्याच्यासोबतच कांद्याची जमिनीमध्ये गाठ बनण्यासाठी जो काही पोटॅश आहे तर तो आपल्याला काम करताना पाहायला मिळेल. 0050 आपल्याला 100 ग्राम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी घ्यायचं आहे. मित्रांनो, एक बुरशीनाशक, एक विद्राव्य खत आणि जर गरज असेल तर तुम्ही कांद्याचा गाभा असा उघडून पहा, त्याच्यामध्ये जर थ्रिप्स, हिरवा तुडतुडा यांसारखे रस शोषण करणारी किडी जर दिसत असेल तर अशा टायमाला तुम्ही लॅमडा सायलोथ्रिन प्लस थायमाथॉक्झाम हा घटक असलेलं कोणत्याही चांगल्या कंपनीचं एखादं कीटकनाशक घ्या, ज्याच्यामध्ये आलिका या नावाचं कीटकनाशक येत आहे. 10 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही आलिका या कीटकनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, गरजेनुसार तुमची पात जास्त पिवळी पडेल असेल, म्हणावं तशी वाढ झालेली नसेल तर याच्यामध्ये एखादं चांगलं साधं टॉनिकचा सुद्धा तुम्ही वापर हा करू शकता. तर मित्रांनो, पीळ रोगासाठी ही प्रॉपर फवारणी तुम्ही स्क्रीनवरती पाहताय, तर अशा प्रकारे आपल्याला करायची आहे. याच्यामध्ये निश्चितच एखादं साधं स्टिकर आपल्याला वापरणं गरजेचं आहे, कारण पावसाळ्याचा काळ चालू असतो. मित्रांनो, ही झाली पीळ रोगासाठी फवारणी. आता याच्यानंतर आपल्या कांदा पिकावरती वेगवेगळ्या टप्प्यामध्ये वेगवेगळ्या फवारण्या करणं गरजेचं आहे. जर कांद्याचा विचार केला मित्रांनो, कांद्यामध्ये मुख्यतः म्हणजे जो काही करपा रोग म्हणजे जे कांद्याची पात असती तर ती पात आपल्याला शेंड्याच्या दिशेने जमिनीकडे जळताना पाहायला मिळत असते, तर त्याला करपा रोग म्हणतात. त्याच्यानंतर मुख्यतः म्हणजे कांद्याचं अशी जर आपण मान अशी उघडून जर पाहिली, पात अशी जर उघडून पाहिली तर त्याच्यामध्ये आपल्याला जो काही थ्रिप्स आहे किंवा मावा आहे तर याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. तर करपा आणि त्याच्यासोबतच जो काही थ्रिप्स आहे तर याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो. याच्या व्यतिरिक्त कांद्याची मूळसड, कांदा जमिनीमध्ये सडणे, त्याच्यासोबतच हुमणीचा प्रादुर्भाव येणे, ह्या वेगवेगळ्या समस्या आपल्याला वेगवेगळ्या टप्प्यावरती पाहायला मिळतात. मित्रांनो, कांदा लागवड करून झाल्यावर 25, 30, 35 दिवसाच्या आसपास पहिली फवारणी, 50, 60, 65 दिवसाच्या आसपास दुसरी फवारणी, 70, 75, 80 दिवसाच्या आसपास तिसरी फवारणी आपल्याला आपल्या कांदा पिकावरती करणं गरजेचं आहे. आता पहिली फवारणी मी तुम्हाला अतिशय थोडक्यात सांगतो, ज्याचा डायरेक्ट फायदा कांदा रोपण्यासाठी, त्याच्यासोबतच कांद्याची जमिनीमध्ये जी काही मूळ सड होतात ते तर ती थांबण्यासाठी नॉर्मल थोड्याफार प्रमाणात जर करपा असेल तर त्याला स्टॉप करण्यासाठी आपल्याला ही फवारणी घ्यायची. ज्याच्यामध्ये मित्रांनो एक चांगलं बुरशीनाशक वापरा. रेडोमिल गोल्ड या नावाच्या बुरशीनाशकाचा तुम्ही वापर करू शकता 40 ग्राम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. नॉर्मल थोड्याफार प्रमाणात मावा किंवा तुडतुडा दिसत असेल तर अशा टायमाला तुम्ही मार्शल या कीटकनाशकाचा वापर करू शकता 25 ते 30 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो साधं एकदम कीटकनाशक आहे तर ते म्हणजे थायमाथॉक्झाम 25% हा घटक असलेला ॲक्ट्रा या कीटकनाशकाचा सुद्धा वापर करू शकता 10 ते 12 ग्राम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि याच्यासोबत आपल्याला चांगलं टॉनिक वापरायचं आहे. मित्रांनो, टॉनिक कोणतं वापरायचं आहे माहिती का? ज्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड आणि फुलविक ॲसिड हे घटक असलेलं आपल्याला सुरुवातीच्या काळात टॉनिक वापरायचं आहे. ज्याच्यामध्ये मित्रांनो ऑक्सिजन या नावाचं एक टॉनिक उपलब्ध आहे, तुम्ही ऑक्सिजनचा वापर करू शकता 50 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. जर तुमच्या तिकडं ऑक्सिजन नाही भेटलं तर तुम्ही बायोव्हिटा एक्स या टॉनिकचा सुद्धा वापर करू शकता 40 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. ही झाली प्रॉपर फवारणी. एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक टॉनिक आणि याच्यासोबत आपल्याला साधं स्टिकर कंपल्सरी वापरायचं आहे 4 ते 5 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. ही फवारणी करून घ्या मित्रांनो. जो काही करपा आहे, मूळसड आहे, त्याच्यासोबतच थोड्याफार प्रमाणात जो काही थ्रिप्स आहे याचा आपल्याला 100% नियंत्रण झालेलं पाहायला मिळालं. याच्यानंतर बऱ्यापैकी 55, 60, 65 दिवसाच्या आसपास दुसरी महत्त्वाची आणि थोडी चांगली फवारणी करायची आहे. मित्रांनो, या टायमाला सुद्धा कधी कधी आपल्या कांदा पिकावरती जो काही करपा आहे तर करप्याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो. याच टायमाला आपल्याला कांद्याच्या गाभ्यामध्ये जो काही थ्रिप्स आहे तर थ्रिप्स आपल्याला जास्तीत जास्त दिसलेला पाहायला मिळतो. त्याच्यासोबतच मित्रांनो कधी कधी जी काही जांभळा करपा म्हणजे पात तर शेंड्याला पण एकदम ओके असते, परंतु पातीच्या सेंटरला आपल्याला जांभळ्या रंगाचा करपा तिथं आलेला पाहायला मिळतो. तर याचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला ही जी दुसरी फवारणी आहे तर ती अतिशय महत्त्वाची आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये तुम्ही कस्टोडिया या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. तर तुम्ही कस्टोडिया या बुरशीनाशकाचा वापर करा 20 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. याच्यामध्ये एखादं चांगलं कीटकनाशक वापरा थ्रिप्स वगैरे नियंत्रण करण्यासाठी, ज्याच्यामध्ये इमिडाक्लोप्रिड 40%, फिप्रोनिल 40% हा घटक असलेलं पोलीस किंवा लिसेंटा या नावाचे कीटकनाशक येतात. 5 ते 6 ग्राम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही या कीटकनाशकाचा वापर करा. याच्यासोबतच पातीमध्ये हिरवेगारपणा, टवटवीतपणा आणण्यासाठी एखादा चांगलं टॉनिक वापरा, ज्याच्यामध्ये इसाबियॉनचा वापर करू शकता 40 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही फॉलिबियॉनचा वापर करू शकता 40 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. ही झाली तुमची प्रॉपर दुसरी फवारणी. मित्रांनो आता आपण पुढच्या आणि शेवटच्या फवारणीकडे वळूया. ही जी शेवटची फवारणी आहे मित्रांनो तर ही डायरेक्ट तुमच्या कांद्याचं जे उत्पादन आहे तर ते कमी किंवा जास्त करू शकते. कांदा जमिनीमध्ये सडू शकते किंवा कांदा जमिनीमधून चांगला काढू शकते, कांद्याची साईज चांगली करू शकते किंवा कांद्यामध्ये चकाकी चांगल्या प्रकारे आणू शकते. मित्रांनो तिसरी फवारणी 70, 75, 80, 85 दिवसाच्या आसपास करायची. कांदा काढणीच्या 15 ते 20 दिवस अगोदर ज्यावेळेस माना पडायला सुरुवात होते अशा टायमाला तुम्ही ही फवारणी करायला विसरू नका. याच्यामध्ये एकच बुरशीनाशक सांगतो मित्रांनो, ज्याच्यामध्ये बायर कंपनीचं लुना एक्सपिरियन्स या नावाचं बुरशीनाशक आहे, जे की काजळी वगैरे आणणारे, त्याच्यासोबतच जमिनीमध्ये सड करणारी जी बुरशी असते तर तिला नियंत्रित करण्यासाठी आपल्याला खूप फायद्याचा ठरताना पाहायला मिळतं. तुम्ही लुना एक्सपिरियन्स या बुरशीनाशकाचा वापर करा. 15 लिटर फवारणी पंपसाठी फक्त 20 मिली. मित्रांनो लुना एक्सपिरियन्ससोबत आपल्याला रायडोफाईट्सयुक्त जो काही जैविक पोटॅश बाजारामध्ये उपलब्ध आहे, कांदा साईज होण्यासाठी, कांद्याच्या मानातला रस उतरण्यासाठी, कांदा चांगल्या प्रकारे चकाकी आणण्यासाठी हा जो काही रायडोफाईट्सयुक्त जैविक पोटॅश आहे तर तो के सर्च या नावाच्या औषधामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. फक्त 5 ग्राम तुम्ही के सर्चचा वापर करा किंवा FMC कंपनीचं लिजंट या नावाचं सुद्धा औषध उपलब्ध आहे, तुम्ही लिजंटचा वापर करू शकता 5 ग्राम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. एकतर के सर्च भेटलं तर तेच घ्या, जर ते नाही भेटलं तर लिजंट घ्या. आणि एकंदरीत बुरशीनाशकासोबत आपल्याला याची कॉम्बिनेशन करून फवारणी करणं गरजेचं आहे. शेवटच्या फवारणीमध्ये मित्रांनो जर माना एकदम जाड असेल, पात एकदम हिरवीगार असेल तर पातेतला रस कांद्यामध्ये उतरण्यासाठी, मानेतला रस कांद्यामध्ये उतरण्यासाठी एक PGRचा वापर करायला विसरू नका. मित्रांनो त्या PGRमध्ये तुम्ही चमत्कार या नावाचं एक PGR उपलब्ध आहे, तर चमत्कारचा वापर करू शकता 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो लिओसिन आहे, टाबुले आहे, सिजेंटाचं कल्टर आहे किंवा इग्निटस आहे, यांसारखे जे PGR आहे तर या PGRचा शेवटच्या फवारणीमध्ये जर कांद्याची पात एकदम हिरवीगार असेल, मान एकदम जाड असेल तर अशा प्रकारे फवारणी करा. मित्रांनो एकंदरीत अतिशय शेवटपर्यंत तुम्ही मन लावून हा व्हिडिओ पाहिला, प्रत्येक फवारणीचं कारण आणि त्या फवारणीचा होणारा तुमच्या पिकाला फायदा या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न केला. यावर्षी जे फवारणीचं शेड्यूल मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तर ते शेड्यूल ॲज it is तुमच्या शेतामध्ये फॉलो करा. तुम्हाला कशा प्रकारे फायदा होतोय मला खाली कमेंट करून सांगा आणि किती वर्षापासून तुम्ही माझे व्हिडिओज पाहतात ते सुद्धा कमेंट करा. तोपर्यंत रामराम.